किती मोजमाप होतं त्याचा अहवाल द्या, तो अहवाल तुम्ही आयुक्तांना पाठवा, आयुक्तांशी आम्ही बोलतो.
सत्वर असं सांगितलेलं होतं, त्या दीड वर्ष झालेलं आहे. पहिल्यांदा मोजमाप झोपडपट्ट्यांचं करावं आणि मग आमच्या यावं.
झोपडपट्टी पुनर्वसन समिती मार्फत जे आमरण उपोषण चालू केलेलं आहे त्याचा आज दुसरा दिवस आहे. आज या ठिकाणी नगररचना विभागात व विभागातील व काही जबाबदार अधिकारी आले होते, परंतु आमच्या मागणीशी आम्ही अजूनही ठाम आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी तत्कालीन आयुक्त सुनील पवार साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की एक महिन्यामध्ये त्या झोपडपट्टीचं मोजमाप करून लेआउट तयार करून आम्ही अंतिम मंजुरीसाठी पाठवू, परंतु आज अखेर दीड वर्षानंतर सुद्धा याला कोणतंही अंतिम स्वरूप न आल्यामुळं पुन्हा एकदा आम्ही हे आंदोलन सुरू करत आहोत. आज दुसरा दिवस आहे. आम्ही या प्रशासनाला असं सांगू इच्छितो की ताबडतोब झोपडपट्टीचं मोजमाप चालू करून मगच आमच्याशी चर्चेला यावं, अन्यथा आम्ही माघार घेणार नाही. ताबडतोब याने उद्यापासूनच या झोपडपट्टीतल्या मोजमापास चालू सुरुवात करावी.
तत्कालीन आयुक्त सुनील पवार साहेबांनी जो आदेश दिलता त्या आदेश त्या आदेशानुसार नवीन वसाहत जळीत, परत भीमनगर, तसेच पत्राचाळ आणि चिंतामण नगर ह्या परिसराचे लेआउट तयार करून अंतिम मंजुरीसाठी पाठवले होते. आता काही त्रुटीनिमित्त ते परत आले असून त्रुटी काय एवढी मोठी नाही, ते नव्वद टक्के काम झाले असून आमची मागणी आता उर्वरित सर्व झोपडपट्टी जोपर्यंत मोजमाप होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
आणि आता सध्याला महापालिकेचे अधिकारी येऊन आमच्याशी चर्चा केली. आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. जोपर्यंत सर्व झोपडपट्ट्यांचे मोजमाप होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
आता परिस्थिती काय आहे उपोषणकर्त्याची?
आता माननीय आमचे अध्यक्ष सुजित कुमार काटे यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. त्यांचा तीन किलो वजनही कमी झाले आणि बी पी शुगरही वाढले. डॉक्टरांनी त्यांना औषध उपचार करा म्हणून सांगितले, त्यांनी ह्या गोष्टीस नकार दिला आणि उद्या परवाशी ह्याची तीव्रता पण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि मागच्या वेळी जो आम्ही रस्त्यावर चूलमांड आंदोलन केलता, यावेळी ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करणार आहे. आमच्या माणसास काही झालास सर्व ते आधी सर्व शासकीय अधिकारी यांच्यावर जबाबदारी राहील.
हे आंदोलन तुम्ही सुरूच ठेवणार आहे?
आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहे.